ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मी कोणाची मते खाण्यासाठी उभा राहिलो नाही, संविधानाने सर्वांना एकसारखा अधिकार दिला. डी सी पाटील. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात स्वाभिमानीचे उमेदवार राजू शेट्टी यांचे नाव न घेता मी कुणाचे मते खाण्यासाठी उभा राहिलो नसून संविधानाने मला अधिकार दिला आहे, म्हणून मी वंचित बहुजन आघाडीकडून निवडणुकीत उभा आहे, असे प्रतिपादन वंचित बहुजन आघाडीचे हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार डी सी पाटील येथील टेनिस हॉल या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या परिचय मेळाव्यात बोलत होते.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार डी सी पाटील यांनी कुरुंदवाड येथे बहुजन समाज पार्टी कार्यकर्ता परिचय मेळाव्यासाठी उपस्थित होते. यावेळी उपस्थित पदाधिकाऱ्यांना लोकसभा निवडणुकीबाबत नियोजनाची माहिती देत कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. यावेळी बोलताना डी सी पाटील काय म्हणाले ते पाहूया.
आज वंचित बहुजन आघाडी महाराष्ट्रभर एकच विचार घेऊन निवडणुकीमध्ये उतरलेली आहे की अन्याया अन्यायाविरुद्ध न्याय मिळवणे, सर्वसामान्य गरीब माणसाला सत्तेच्या प्रवाहामध्ये आणणे आणि जे आत्ताचं राजकारण चालू आहे त्याच्यामध्ये संविधान वाचवणं, असे अनेक मुद्दे घेऊन ह्या निवडणुकीमध्ये हा पक्ष उतरलेला आहे. आम्ही जिल्हा परिषद अध्यक्ष असताना जो महापुराचा तडाखा बसला त्या तडाख्यामध्ये केलेली कामं असतील, या शिरोळ तालुक्याला दिलेलं झुकतं माप असेल, या सगळ्याचा विचार करून आदरणीय बाळासाहेबांनी आमच्यावर अल्पसंख्याक उमेदवार म्हणून जो विश्वास दाखवला त्या विश्वासाला पात्र राहणं आणि या ठिकाणाहून विजयी होणं एवढंच ध्येय आम्ही या ठिकाणी ठेवलेलं आहे. ज्यावेळी वंचित बहुजन असा त्यांच्या पक्षाचं नाव आहे, तर या बहुजनांना घेऊन हा पक्ष पुढे जाणार आहे. यानंतर अनेक गोष्टी जशा जशा बाळासाहेब या ठिकाणी दौऱ्याला येणार आहेत, तीन दिवस त्यांचा मुक्काम इचलकरंजीला आहे, एक चार सभा त्यांच्या ठेवलेल्या आहेत आणि त्यावेळी बऱ्याच गोष्टी आपल्याला उघड होतील. पण आजचं ध्येय धोरण एवढंच घेऊन आम्ही ह्या पक्षाचं काम करत आहोत.
राजू शेट्टी यांच्या मताचं विभाजन व्हावं यासाठी तुम्हाला उभं अशी चर्चा आहे मतदारसंघात.
तो प्रश्न खरं म्हणजे ज्यांनी तुम्हाला विचारला त्याला तुम्ही विचारायला पाहिजे होतं. संविधानानं एक सगळ्यांना सर्वसामान्यांना अधिकार दिलेला आहे की ह्या निवडणुकीमध्ये कोणीही उभा राहू शकतं. आज तुम्हाला उदाहरण पाहिजे असलं तर बारामतीचं घ्या, ननंद विरुद्ध भाऊजाई राहिल्या, तिथं काय विचारत नाही तुम्ही, कुणाची मतं खायला उभा राहिलाय? ही परीक्षा आहे. पाच वर्षातनं एकदा पेपर सोडवायचा असतो. कोणाला पेपर अवघड जातो, कोणाला सोपा जातो, निकाल काय असेल तो होईल.
तुमचं निवडणूक विजयाचं गणित काय? त्याचं आकडेवारी काय आहे?
सगळे जो मातब्बर उमेदवार तुमच्या समोर आहेत आणि त्या मातब्बर उमेदवारांच्या समोर असताना तुमच्या नेमके निवडणुकीची जी रणनीती आणि प्रचाराचे नेमके मुद्दे काय आहेत?
आमची रणनीती काहीही नाही आहे. बहुजन समाजाला विश्वासात घेणे आणि आपलं पाऊल पुढे ठेवणे हे एकच धोरण आम्ही धरलेलं आहे.
त्यामध्ये प्रचाराचे मुद्दे विषय येणार आहे उद्या.
सांगितलं की तुम्हाला संविधानाचं आहे, अन्यायाविरुद्ध न्याय देणारा पक्ष आहे, त्याच्यात सगळं आलं तुमचं. आता तुम्ही म्हणायला लागलाय तो मुद्दा कधी येतो? ज्यावेळी मी खासदार तुम्ही करशीला मला, त्यावेळी तुम्हाला तो अधिकार आहे मला विचारायचा, किंवा सर्वसामान्य माणूस देखील मला विचारू शकतो. आज माझे मर्यादा आहे मला काहीतरी आज, त्यामुळे मी जास्त त्याविषयी आज बोलू शकत नाही.
किती मताचं गणित आहे?
मताचं गणित
काही जनता काय करेल त्याच्यावर आहे.
तरी पण तुमचा अंदाज
नाही, तुमचा हिशोब गणित आहे काय तर आकडे घातला असणार एवढी आपली मते ही मते.
काही मी तर ते पक्षाच्या प्रभारी बोलतील आपल्या बरोबर ते.